नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलो आहोत आज मस्त Airport बघायला. राणीला प्लेन बघायची होती आज, कसे असतात कसे नाही. तर म्हणलं चला, दिसलं दिसलं एखादं लँड होताना. पार्किंग आहे पलीकडे एरो मॉल.
काय बुडला तू?
चला, आता तुला पुढे दाखवतो मॉल, नाही का? चल. लेकरांची लई इच्छा असते नाही का विमान बघायची. तसे बघतो तर आम्ही पण जवळून एकदम बघू, दिसलं दिसलं एखादं लँड होताना नाही का, उडताना किंवा खाली उतरताना. हे राणी, जवळून बघितलंच नाहीस ना कधी?
नाही.
आपल्या छतावरून जातात ना पलीकडून.
हा, जाते.
आपण राहतो पण ते एवढं क्लिअर दिसत नाही आवाज वर नाही का. आता बघू, तुला दिसलं तर दिसला, तुझं नशीब. थांब 5-10 मिनिटं, एखादं लँड टाइम पण माहित नाही ना आपल्याला कुठली. पण राणीला घेऊन आलो फिरायला मस्त आता पुण्याला. तिला बी कळायला पाहिजे ना कसं काय कसं नाही पुणे. हे बघ, हे सगळी पार्किंग आहे बरं का राणी. इकडे सगळे लोक फोर व्हीलर वगैरे पार्किंग करतात, लक्ष असू द्या नाही का. या साईडला एरोमॉलच्या शेजारी पार्किंग आहे. कधी आलात तुम्ही तर गाडीचे विषय असल्यास लावायला. आणि हे कोणतं स्टार स्टार बस हे मॉल आहे बघा, क्रोमा वगैरे आहे इथं. दिसेल तुम्हाला, दिसते का? क्रोमा मॉल आहे बघा हे मस्त एरो मॉल. बघा, विदेशी लोक चालले. हॅलो बघा, हा हा, हे बघा मॉल मस्त कसा आहे, छान. हे Airport समोरचा एरो मॉल आहे नाही का? कोणता मॉल आहे बाबा, मला बी वाचा येत नाही. एरो आहे का कोणता मॉल आहे? क्रोमा आहे. चला बघू आपण. चल राणी, काय बघायचंय का तुला अजून आतमध्ये? मस्त पैकी असा मॉल आहे.
तर अशा प्रकारे <clears throat> चला आपण जाऊया एअरपोर्टकडे. थोडं इथला माईकचा आवाज येत नाही, नाही का, चार्जिंग संपली होती म्हणून. तर बघू आपण पुढं कसं आहे हे मॉल आहे. हे बघा, <clears throat> air hostess यायला लागल्यात पाठीमागून. या तिघीजणी एअर हॉस्टेस आहेत. आम्हाला मधात नाही जाऊ दिलं, पलीकडून जा म्हणले. तर थोडं बघू आता वाट, थोड्या वेळ भेटते का नाही ते, आहे का नाही? हा, राणी चल पलीकडं. हा काय Airport, Pune Airport.
चला, एका दिवशी आपण पण मस्त विमानात बसू दोघं जण, नाही का नाही राणी? चल, आज बघायला भेटते का नाही की विमान तुला. तरी थांबू आपण 10-5 मिनटं अजून, नाही का? हे बघा, एअरपोर्ट आहे. बॅक साईड एअरपोर्ट समोरचं दिसते का? चला, आपणच बस जाऊ दे, एका दिवशी बसू आपण विमानातच, जाऊ दीक्षाभूमीला सगळे आपले.